नमस्कार. आमच्या मुलांनी शालेय स्पर्धा परीक्षा का द्याव्यात ह्या प्रश्नाचं उत्तर देताना मी एक गोष्ट सांगते. अकबर राजा आणि बिरबल संध्याकाळच्या वेळी गार्डनमध्ये फिरत होते. तितक्यात बिरबलाचा मुलगा पळत पळत आला आणि अकबराने त्या मुलाला प्रश्न करायचं ठरवलं की आपण एक खेळ खेळूयात, तुला चालेल? तो मुलगा म्हटला, हो मला चालेल. आणि त्यानंतर अकबराने ठरवलं की या मुलाची आता आपण परीक्षा घेऊयात. अकबराने त्याच्या खिशातील दोन नाणी काढली. एक नाणं होतं सोन्याचं आणि दुसरं होतं चांदीचं. आणि त्या मुलाला प्रश्न केला की सांग बघू याच्यापैकी मौल्यवान कोणतं? तर त्या मुलाने चांदीचं नाणं उचललं. दुसऱ्या दिवशी परत तेच झालं. अकबर आणि बिरबल गार्डनमध्ये फिरत होते. तिकडून तो मुलगा खेळत खेळत आला. अकबराने त्याला पुन्हा प्रश्न केला, या दोन नाण्यांपैकी मौल्यवान कोणतं? त्या मुलाने परत चांदीचंच नाणं उचललं. असं महिनाभर चालत गेलं. मग नंतर अकबराला रागच आला. अकबर बिरबलला म्हणाला की अरे तू एवढा हुशार आहे, चतुर आहेस आणि तुझा मुलगा एवढा मठ्ठ कसा? त्याला साधं सोनं आणि चांदीतला फरक नाही कळत. त्यावर बिरबलने उत्तर दिलं अकबराला की महाराज, तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर त्याच्याकडूनच मिळवा. मग अकबराने त्या मुलाला दरबारात बोलवलं आणि विचारलं की तुला रोज दोन नाणी देतो, एक सोन्याचं एक चांदीचं, त्यापैकी तू चांदीचं नाणं उचलतो, तुला साधं सोनं आणि चांदीतला फरक नाही कळत? त्यावर तो मुलगा हसला आणि म्हणाला की महाराज, जर मला सोन्या आणि चांदीतला फरक कळतो, जर मी त्या दिवशी सोन्याचं नाणं उचललं असतं तर तो खेळ तिथेच बंद झाला असता. आज माझ्याकडे एवढी चांदीची नाणी जमली आहेत, त्या सोन्याच्या एका नाण्यापेक्षा ती जास्त मौल्यवान आहेत. अकबराला त्याच्या चतुराईचं फार हसायला आलं. मग अकबराने त्याला पुढील प्रश्न केला की एवढ्या सगळ्या नाण्यांचं तू करणार काय? त्यावर त्या मुलाने उत्तर दिलं की महाराज, या नाण्यांचा उपयोग मी माझ्या येणाऱ्या भविष्यातील संधींसाठी करणार आहे. अकबर म्हणाला, जसं की जसं मला नवीन काही विद्या शिकायच्या आहेत त्यासाठी मला ही नाणी लागणार आहेत, मला काही नवीन संदर्भ साहित्य घ्यायचे आहेत त्यासाठी मला ही नाणी लागणार आहेत. पालकांनो आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आयुष्यात येणाऱ्या शालेय स्पर्धा परीक्षा देखील आपल्याला अशीच चांदीच्या नाण्यांप्रमाणे मदत करत असतात. कसं? जर तुम्ही शिष्यवृत्ती परीक्षा पास झालात तर त्याहून तुम्हाला जो आर्थिक प्रॉब्लेम येतो सॉल्व्ह होणार आहे, कारण की शिष्यवृत्ती परीक्षे थ्रू तुम्हाला एक सर्टन अमाऊंट दिली जाते, ज्या थ्रू तुमच्या मुलांना भविष्यात येणाऱ्या ज्या काही संधी आहेत, संदर्भ साहित्य लागणार आहेत, ते मिळवण्यासाठी मदत होते. त्यानंतर या शालेय स्पर्धा परीक्षेतून तुमचे मुलं टाइम मॅनेजमेंट करायचं शिकतात. कसं काय? कारण शाळेत असताना त्यांचा अभ्यासक्रम वेगळा असतो आणि शालेय स्पर्धा परीक्षांचा जो अभ्यासक्रम असतो तो त्याशी रिलेटेड असतो. पण दोन परीक्षांची सांगड घालता घालताना त्यांची होणारी जी कसरत आहे त्यात टाइम मॅनेजमेंट थ्रू ते कव्हर करत असतात. म्हणून तुमच्या मुलांना शालेय स्पर्धा परीक्षा दिल्याचा दुसरा एक मेजर फायदा असा आहे की त्यांचं टाइम मॅनेजमेंट होतं. त्यांना नवीन नवीन विषय शिकण्याची गोडी लागते, अभ्यासाची आवड लागते, त्यांच्यामध्ये असलेल्या गणिताचे स्किल्स वाढतात, I Q level त्यांची वाढते, भाषा विषयावर ते प्रभुत्व मिळवू शकतात आणि मेजरमध्ये तर भविष्यात येणाऱ्या ज्या संधी आहेत त्यांसाठी त्यांचा पाया इथूनच पक्का होत असतो. फॉर एक्झाम्पल, तुमची मुलं भविष्यात जर कधी स्पर्धा परीक्षांची तयारी करणार असतील, for example U P S C असू देत, एम पी एस सी असू देत, सी जी एल असू देत, एस एस सी असू देत, सी ई टी असू देत किंवा इतर कोणतेही स्पर्धा परीक्षा असू देत, त्यासाठी तुमच्या मुलांचा पाया शालेय स्पर्धा परीक्षातूनच पक्का होत असतो. म्हणून शालेय स्पर्धा परीक्षा देणं हे किती महत्त्वाचं आहे, नाही का? शालेय स्पर्धा परीक्षांविषयी अजून माहिती हवी असेल तर आमच्या Igniteच्या या शालेय स्पर्धा परीक्षा चॅनलला आजच जॉईन करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न विचारा. धन्यवाद.